आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेबसाईटचे उद्घाटन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज करण्यात आले आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा, मका सह इतर भुसार मालाचा रोजचा भाव काय असेल हे समजणार आहे.
हा खर्च आहे कांद्याचा. आता तुम्ही डबल आम्हाला फायदा देणार होता, डबल डबल नको आम्हाला, फक्त आणखीन 50% द्या त्याच्या. मग 1500 रुपये असेल तर 2250 रुपये त्याची आधारभूत किंमत ठरवा, 2250 कमीत कमी. ती किंमत वाढली 3000 रुपयेपर्यंत बाजारभावावर कसलेही निर्बंध टाकू नका, मोकळीक राहू द्या. 3000 रुपये भाव येईपर्यंत. 3000 ते 4000 जर झालं तर MEP जे आहे, मिनिमम एक्सपोर्ट प्राईस, त्याचा तुम्ही उपयोग करा. 4000 ते 5000 भाव गेला तर मग निर्यात शुल्क लागू करा आणि 5000 5500च्या भाव पुढे गेला मग मात्र तुम्हाला जे काय करायचं ते करा. कारण शेवटी जे आहे, जे गिराईक जे आहे त्यांना सुद्धा ते परवडावं लागतं. पण निदान एवढी तर हमी भाव हमी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आणि या अडचणीमुळे नेहमी शेतकरी जे आहे अडचणीत तर येतोच आहे. आणि मग तो म्हणतो की म्हणतो जे आहे कर्जमुक्ती करा. काही लोकांना ते योग्य वाटत नसेल, परंतु मला सांगा, आम्ही सगळे रस्ते करू, बिल्डिंग बांधू, ह्याहून करू, तेहून करू. अख्ख्या जगात काय पाहिजे जगण्यासाठी? हवा पाहिजे. आणखी काय पाहिजे? पाणी पाहिजे. आणखीन काय पाहिजे? पोटाला अन्न पाहिजे. आता या देशातला 65 ते 66% शेतकरी, जे लोक या देशातली जनता ही शेतकरी आहे. आपण त्यांना जर सहकार्य केलं नाही, मदत केली नाही आणि उद्या ते हळूहळू बंद झालं, काय खाणार आपण? आज अलीकडेच वसंतराव नाईक, तर मला माहिती नाही, मगाशी जे आहे ते सुवर्णा त्यांनी काय ते सांगितलं की आम्हाला काहीतरी मदत करा, काय सर शासनाकडून कसली मदत हो ना? तुम्हाला अ4 तारांकित ज्या गटांमध्ये 10 कोटी ते 25 कोटी उत्पन्न असते म्हणून तुम्हाला पारितोषिक मिळालं आणि तुम्ही सरकारकडे पैसे मागता.
अरे करा ना खर्च तुमचा. शेवटी या सगळ्यामध्ये जे आहे हमाल मापाडी बांधव असतील, ड्रायव्हर असतील, इतर सगळे असतील, त्यासाठी तुम्हाला खर्च करायला नको. खर्च तुम्ही करा, जास्त काय लागलं. आता आम्हाला जे काम करायचं आम्ही करतो.